बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्राध्यापक डॉक्टर सुरेश माने हे वकील संघाच्या वतीने आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले जयंतीनिमित्त कार्यक्रमास परभणी येथे आले असता आज बुधवारी आमचे प्रतिनिधी राहुल धबाले यांनी विविध विषयावर त्यांच्या प्रतिक्रिया घेतली. काय म्हणाले ॲडव्होकेट प्राध्यापक डॉक्टर सुरेश माने, चला पाहूया.
एकतर बी आर एस पीची निर्मिती एक राजकीय पक्ष म्हणून जरी झाली तरी मूलतः ती सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं आंदोलन जे आम्ही बहुजन नायक मान्यवर कांशीराम यांच्या तालमीत शिकलो आणि जेव्हा वर्तमान नेतृत्व बी एस पीचं, मायावतींचं त्या मार्गावरून इतरत्र भटकायला लागलं तेव्हा मुवमेंट ही मुवमेंट राहिली पाहिजे. तिचे काही आधारस्तंभ असतात वैचारिक, सामाजिक, ते जसेच्या तसे टिकावे. आपणाला वाढवता आलं तर फारच चांगलं आहे, पण कमीत कमी ते कमजोर होता कामा नये. या भूमिकेतून बी आर एस पी महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली. आज गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, हरियाणा अशा राज्यातही आहे. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मी स्वतः महाविकास आघाडीचा, माझा पक्ष महाविकास आघाडीचा घटक पक्ष होता. म्हणजे राज्याच्या राजकारणात स्थिरावण्याचं आम्हाला पाच सात वर्षात सामर्थ्य मिळालं. आम्ही कुठल्याही आज प्रकारच्या उद्योगपती असेल, कुणी कॉर्पोरेट असेल, कुठल्या मीडियावाला असेल, आम्ही यांच्या जीवावर राजकारण न करता स्वतःच्या जीवावरती फुले शाहू आंबेडकरी राजकारण महाराष्ट्रात करतोय. आणि जेव्हा महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकरी अनेक चळवळी नेते हे कुठल्या ना कुठल्या वादळात सापडलेले असताना कमीत कमी मी किंवा माझा पक्ष तरी या असल्या कुठल्याही वादळात आजपर्यंत सापडलेलो नाही. आणि माझा एक फार मोठा विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये ही चळवळ पुन्हा ताकदीनं उभं राहू शकते. फक्त योग्य पद्धतीची गरज, योग्य नेतृत्वाची गरज, योग्य संघटनेची गरज आणि योग्य कार्यक्रमाची गरज, ह्या सगळ्यातला मिलाप झाला तर महाराष्ट्रात अजूनही जमेल असा माझा पक्का विश्वास आहे. पक्ष म्हटलं की निवडणुका या लढवाव्याच लागतात. आणि मी मगाशीच म्हटलं की दोन हजार एकोणीसलाच मी महाविकास आघाडीचा घटक पक्ष होतो, माझा पक्ष घटक पक्ष होता. परंतु महाविकास आघाडी सुद्धा त्यांची काही घरंदाज घराणी आणि त्यांचं स्वयंकेंद्रित राजकारण या पलीकडं फारसा जेव्हा प्रवास करू शकले नाही तेव्हा मी पुन्हा त्यांच्यापासून दूर अंतर ठेवलं.
आगामी राज्यामध्ये निवडणुका जेव्हा तुम्ही ज्याचा प्रश्न विचारलात तर एकतर बऱ्याच पाच वर्षे झाली, चार वर्ष झाली अनेक ठिकाणी प्रशासकांचं राज्य सुरू आहे, त्या माध्यमातून राज्य सरकारचा कारभार सुरू आहे. ओबीसी आरक्षणाला अजून लोकल बॉडीमध्ये सुनिश्चित करण्यामध्ये महाविकास आघाडीला असेल किंवा वर्तमान देवेंद्र फडणवीसच्या सरकारला असेल, त्या दोघांनाही अपयश आलेलं आहे. म्हणजे जर या निवडणुका झाल्या तर पहिल्यांदा प्रश्न आहे ते की ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेणार की ओबीसीच्या आरक्षणासह निवडणुका घेणार. मग यातला कळीचा मुद्दा आहे की ओबीसी आरक्षण जर निश्चित करायचं असेल तर सुप्रीम कोर्टाचा जो दोन हजार दहाचा निर्णय आहे कृष्णमूर्ती नावाचा, त्याच्यामध्ये त्रिसूत्री फॉर्म्युला सुप्रीम कोर्टानं निश्चित केलेला आहे. त्याच्यानुसार त्या त्या लोकल बॉडी क्षेत्रामध्ये ओबीसींची आकडेवारीची गरज आहे आणि केंद्र आणि राज्य सरकार ही जनगणना करायला तयार नाही. अशा पातळीवर महाराष्ट्रात ओबीसी शिवाय जर या निवडणुका घेणार असतील तर राज्यातल्या ओबीसी समाज घटकांना विचार करावा, कारण ओबीसीच्या त्या जागा मग जनरल कोट्याच्या लोकांसाठी उपलब्ध होतील आणि त्या माध्यमातून पुन्हा जनरल कॅटेगरीचं राजकारण मजबूत करण्याचा डाव असेल. अशा परिस्थितीत बी आर एस पी महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकरी समविचारी राजकीय पक्ष संघटना यांना सोबत घेऊन जिल्हावार नियोजन करून या निवडणुकांना सामोरं जाईल.